गाववाल्यांनु ऐकलास? ट्रम्प तात्याचा फोन येलो होतो. ट्रम्प तात्यान फोन केल्यान. कोणाक फोन केल्यान? मोदीक फोन केल्यान आणि त्यांचे संवाद झाले. बाकी ते संवाद सांगते मी तुमका काय झाला आता. ट्रम्प तात्यान फोन केला, हॅलो, अरे मोदी भाऊ, अरे तू आता कॅनडा कसास मा, मग कॅनडासून घराकडे जाताना पहिलो माझ्याकडे येऊन जा, अमेरिकेत येऊन जा माझ्या घराकडे व्हाईट हाऊसमध्ये, समजला? म्हणजे भेट्या या, एकदा गळा भेट घेऊया आणि वाईच गप्पा मारूया, जेवूया बिवूया, बांगडो बिंगडो आणून ठेवलंय मी, म्हणजे खाऊया ना. सुको बांगडो पण असा, ताजो बांगडो पण असा. येशीत मारे मोदी. अरे ट्रम्प तात्या, माका येळ नाही असा, पाऊस पडता, मिरग येऊन गेलो, शेती कामं असत, लय कामं पडली असत माझी देशामध्ये, भारतामध्ये, नांगरूचा असा. आता ती ह्या इले असत ना काँग्रेसचा गवत उपटून काढू खया शेतातला, नाही तर व्हायता त्या शेती खातलो ना. लय असत कामं, ती कामना आधी हातातली कामं निपटवतोय, मग आपला विचार करूया भेटाचा बिटाचा. आता माझ्याकडे येळ नाही असा, मी आता घराकडे जातले सरळ आणि घराच्या भोतूर पहिली साफसफाई करतलय. आता बाहेर साफसफाई केलंय एकदाची, पण अजून बाहेरची पण रवली आणि आतली पण रवली आहे, ती करूची आहे. समजला काय सांगतोय मी? हां हां समजला काय? हां बाबा समजला समजला. आता तुझ्या वांगडा पंगो कोण घेतलो? जास्त बोललंय म्हणजे तू काय छप्पन इंची छाती असा, तू काय करशील आणि काय नाही, नियम नाही बाबा. ता पाकिस्तान बरोबर काय झालं आता वाईट सांगशीत काय? माका तसा कळला पाकिस्तानची काय तू हालत लायली असती, पण आपला काय ता सांग वाईच माका तुझ्या तोंडान, माका तुझ्या तोंडान ऐकायचा, कारण मी कसो या जगाचो भाई असं आहे ना, मग माका ऐका कसो आहे ना. हां हां सांगताय ना, तुमका सांगूक काय असा, तू भाई असत तर असशीत तुझ्या घरचो ऐकतो. हां काय केलंय माहीत आहे? सहा सात तारखेक म्हणजे पहलगामचा झाला ना हत्याकांड केल्याने, काय सांगून हिंदूक मारल्याने, हिंदूची ओळख करून मारल्याने. मग मी काय केलंय, त्यांका सांगले आता बघ मी काय करतोय ते, आणि वर काय सांगल्याने मोदीक जाऊन सांगा. तर मोदीक जाऊन सांगा, मग मोदी ऐकतलो यांचा. मग काय केलंय, सहा सात तारखेक बरोबर अतिरेक्यांचा जो स्थळ होता ना, त्यांचे लॉन्च पॅड होते, थंयच अगदी बरोबर नेम धरून बॉम्ब मारले.
समजला? ते अणुअस्त्र वापरलंय. अणुअस्त्र नाही, घाबरलंच की काय, ते क्षेपणास्त्र वापरलंय. आणि ते क्षेपणास्त्र वापरलंय आणि बराबर उडवून टाकले. आणि शंभरपेक्षा जास्त, मी काय मेजूक जाऊक नाही ना थंय किती मेलेत अतिरेकी, पण शंभरपेक्षा जास्त मेले असतले, नक्की मेले असतले माझ्या मते. तसा बघूक गेला तर लय तिथे मांड होतीत अतिरेकी बसलेली त्या त्यांच्या अड्ड्यावरती लपान. त्याका वाटला काय एका दुसऱ्याक मारतले, नाही मी मारले बरोबर आणि सगळ्यांका वर बहात्तर हुरांका पाठवले, जा भेटा जाऊन वरती जन्नतमध्ये जाऊन बसा. समजला काय केलंय ता? हां बाबा, ता कळला माका, या अगोदर पण कळला होता, पण तू नऊ तारखेक पण काहीतरी केलंस असा पण मी ऐकलंय. ता बाबा काय केलंस ता तरी सांग. हां बाबा, काय असा माहिती आहे तात्या, मी नऊ तारखेक काय केलंय माहिती आहे? नंतर मी तो सात सहा सात तारखेक जो हल्लो केलाय ना त्याच्या उत्तर दिल्यान पाकिस्तानने. आणि आमच्या हे असत सैनिकी स्थळ असत त्याच्यावरती हल्लो केल्याने. आता आम्ही तसा करूक नाही ना, तुमच्या सैनिकी स्थळावरती हल्ला नाही करू आम्ही. गुरुद्वारा त्यांनी सैनिकी स्थळ, गुरुद्वार, मंदिर अशावरती हल्लो केल्याने आणि नागरिकांवरती हल्ल्या केल्याने. मग मी गप राहतलंय, मग माझा डोक्या फिरला आणि मग काय केलंय, अचूक अगदी नेम धरून जे त्यांचे हवाई पट्टे असत ना, हवाई पट्टे, त्याच्यावरती अगदी अचूक हल्लो केलाय. तसा आता केरानाचा तुम्ही थंय बसले असास, केराना केराना असा काय लक्षात तुमका? लोकांका जगाक सांगतात पाकिस्तानचा पाकिस्तानचा, आणि व्हायता आता उघड पडला ना केरा केरानाचा धावपट्टी ती हवाई हा विमानं उडतात थंयसून ती, त्याच्यावर बरोबर अचूक नियम धरून नऊ ठिकाणी, दहा बारा ते सा ना बारा ठिकाणी, नऊ ठिकाणी नाही, नऊ ठिकाणी ते आतंकीचे लॉन्च पॅड होते. आता हे जे बारा ठिकाणी मारलंय ना, त्यांचे जे विमानं उडतले थंय मारले बरोबर, समजला? आणि थंय उद्ध्वस्त करून टाकले. तुम्ही मग गेलास ना केरानात त्या बघू किती नुकसान झालो किती नुकसान झालो. आणि वैती तुम्ही बनवलेली तुमची जागा ती, काय कळला काय? म्हणजे वैता नेम धरून. आणि मग तो त्यांचो हे पंतप्रधान बोली होतो, ब्रह्मोस मारल्यान ब्रह्मोस मारल्यान, सकाळी येऊन पहाटे येऊन ब्रह्मोस मारल्यान. आम्ही मारतलोत ना. आणि काय केलंय तर तुका माहीत असा, आता तो अणुबॉम्ब मारतलय, अणुबॉम्बचे मिसाईल सोडतलय, हे आता बोलूक त्यांच्याकडे आता दम नाही असा. कारण काय केलंय मी ना, हो खा त्यांचो काटो आता अडकलो असा गळ्याक, भांगड्याचो काटो, काय बोलतले मेले, बुचत मारून टाकले मी.
हां, समजला समजला. वैता अगदी भयंकर केलास तुम्ही. नाही, आमचा ना असा ता केरानाचा असं आता तुमका वाटत असताला आम्ही बघूक गेलो आपल्या पाकिस्तानात काय काय झाला म्हणून, समजला. आणि <clears throat> मगे मग काय करूया, काय भेटूया? भेटाया. पण तू ता सांगलंस ना पहिलो की आम्ही मध्यस्थी केलो, आम्ही मध्यस्थी केलो, मी या मध्यस्थी केलोय. आता ह्या माका काय पटला नाही, रुसला नाही. आम्ही कोणाची मध्यस्थी घेऊक नाही, घेवचो नाही, समजला. कोणाची घेऊक नाही यापूर्वी घेतली नाही आणि घेवचो पण नाही, समजला. आमका कोणाची मध्यस्थी विध्यस्थी नको. आम्ही काय करतलो, समोरासमोर समोरासमोर बाबा समोर येऊन काय ता बोल, माका कोण मध्यस्थी नको. पाकिस्तानाक सांगलंय समोर येऊन बोल काय ता, तुका काय करूचा आता, लपडा करूचा तर लपडा करूक मी तयार असे. मी पण मग काय करतलय, टाकतलय मगे मिसाईल. आधी मी काय केलंय, सर्जिकल स्ट्राईक केलंय, नंतर एअर स्ट्राईक केलंय, आणि आता काय केलंय, क्षेपणास्त्र स्ट्राईक, म्हणजे क्षेपणास्त्र सोडलंय, मिसाईल सोडलंय, मिसाईल स्ट्राईक. आता पुढे काय करीन सांगू घ्यायचा नाही, तो आपला सांभाळून राहू. आणि मी काय माहिती आहे, तू म्हणतोस ट्रेड केले ट्रेड केले ट्रेड करूची या ट्रेड करूची या, कसली ट्रेड? आमका काय व्यापार विपार करूचो नाही हा, तुम व्यापाराची ही वेळ नाही असा. आम्ही आमचे प्रश्न सोडवते आणि तू ट्रेड कसली सांगतस? या ट्रेड बीडचा काय बोलू, आम आपला काय बोलणं झालेला नाही, पहिला सांगतोय, समजला. लोकां जगात काहीतरी उगाच काहीतरी खोटा नाटा काय सांगू नको, मी ऐकून घेऊचंही नाही. तुका माहीत असा तीन वर्षा कशी काढलंय, चौथा पाच पाचवा वर्ष पण मी काढतलंय, समजला. तू सांभाळून राह, तुझा एकच वर्ष असा, तुझा काय होईत काय नाही होईत सांगूच शकणार नाही मी. आता त्या भारत ह्या काय असा जगावर राज करतलो, यापूर्वी पण करी होतो, पण असा ते आता काय बोलतलंय मी, हां काय कळला तुका? त्यामुळे हे काय गोष्टी काय करा नकोस, ते आमका चलाचे नाहीत. हां भाऊ भाऊ नरेंद्र भाऊ, एकट्या रागवू नकोस. तुमचे राग म्हणजे लय भयानक असा, काय करशीत आणि काय नाही करशीत समजणार नाही, काय विचार करशीत. मग हे भेटूया आपण, माका येळ गावात तर मी आपलं येऊन जातंय, तुका भेटान जातंय भारतात, समजला, तुझ्या घराकडे येतंय, समजला. पण रागाय नको, वाईट नमता घे, समजला. हां समजला ना तुम्ही काय सांगले त्या तात्या, या हे असे पहिले धमके देऊ नकोस, हे असा खोटा नाटा काय बोलू नकोस, या पहिल्या लक्षात घे. तो मुनिराक तुम्ही बोलयलस जेवक आणि माका काय सापळ्यात अडकवूक बघतस, इतको काय येडो असाय मी, मुनिराक तिकडे जेवक बोलयलस म्हणजे तुझी पायरी तू खाली उतरलस.
पायरी उतरलंस तू, एका सेना अध्यक्षाक बोलयलंस जेवक, म्हणजे बघ विचार कर तू. त्या पंतप्रधानात बोलवलं असतंस तर एक गोष्टी वेगळी होती. काय तुझी रे लायकी मेल्या ट्रम्प, मोठ्या मोठ्या गोष्टी करतोस आणि पळालस ना थंयसून. जी सेवन समिटमधून पळालस मी येवच्या अगोदर, पळालस की नाही? मग माझ्या तो माका सामोरं जावचं तुका भीती वाटलंय, डोळ्यात डोळे घालूक भीती वाटले म्हणून पळालस ना. मग आता हे लक्षात ठेव, ही भीती मनात ठेव आणि जास्त उ उड्या मारू नकोस. काय कळला काय? हां बाबा तात्या भाऊ कळला कळला. मी तसं सांभाळून बोलतोय, आता विचार करून बोलतोय. आता का मी बोललोय तुझ्या त्या विदेशी सचिवनी ताका येऊन सांगल्यान, जगाक येऊन सांगल्यान, देशाक येऊन सांगल्यान तुझ्या, त्याच्यावरती मी काय बोललोय? नाही बोलूक ना, अजून गप्प असं नाही, एवढ्यात काय बोलूचंही नाही. तर रागावू नको बा, आपण भेटूया, आपण दोस्त असतो ना एकमेकाचे. आपली यारी कशी असा, एकदम घट्ट असा. मग हे बघूया. हां चला ठेवतोय मी. मित्रांनो, या दोघांचे झालेले संभाषण कळला काय झालेले वैते संभाषण. दोघांनी एकमेकाक संभाषण के आपापली मता मांडल्यानी आणि कधी भेटू जाता ठरवल्यानी नाही ठरवू. वय तो मोदी असा, मोदी काय कधी करीत सांगू शकणार नाही. तुमका काय वाटतं गावाल्यानो वयता संभाषण ऐकून? वाच कमेंट बॉक्समध्ये लिहा तुमका काय वाटतं आता, आणि माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. नुसते आपला बघा तुम्ही पुढे निघून जातास. बघा जमला तर.